वंचित बहुजन आघाडीच्या महिला आघाडीतील माजी बड्या नेत्याच्या नातीचे कृषीनगर भागातील नामांकित इंग्लिश शाळेच्या परिसरातून अपहरण झाल्याने खळबळ उडाली आहे. ही घटना मंगळवारी दुपारी तीन वाजताच्या सुमारास घडली. अपहरण झालेली मुलगी बारा वर्षांची असून तिच्या कुटुंबियांनी तातडीने सिव्हिल लाईन पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. अपहरणाच्या घटनेनंतर पोलीस ठाण्यात मुलीच्या नातेवाईकांनी मोठी गर्दी केली आहे. विशेष म्हणजे या गंभीर प्रकरणाची तातडीने दखल घेत पोलिसांनी तपास सुरू केला असून मुलीचा शोध घेण्यासाठी दोन विशेष पथके गठीत करण्यात आली आहेत. तसेच पाच ते सहा संशयितांची चौकशी सुरू आहे. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मुलीच्या आजीने पोलीस ठाण्यात भावनिक आवाहन करत काहीही करा पण माझ्या नातीला परत आणा असा आक्रोश केला. जयवंत सातव, ठाणेदार, civil line police station, Akola.
अल्पवयीन मुलगी एका नामांकित शाळेतून इंग्लिश मिडियम स्कूलमधून शाळा सुटल्यानंतर अ, स्कूल प्रिमायसेसच्या बाहेर गेली, पण ती घ घरी गेलीच नाही. तर त्यांचे वडील पोलीस स्टेशनला आले होते. त्याप्रमाणे आपण बी एन एस एकशे सदतीस दोन अंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे आणि तपासाची चक्र फिरवलेली आहे. डी बी टीम याच्याकरता लावलेली आहे आणि आमचा प्रयत्न आहे की त्या मुलीचा लवकरात लवकर शोध घेऊन तिला परत तिच्या आईवडिलांच्या ताब्यात सोपवण्याचा आमचा प्रयत्न असेल आणि जर कोणी मुलगा तिला फुसलावून पळून गेला असेल तर त्याच्यावर कठोर कारवाई आम्ही करीत आहोत.
आतापर्यंत किती संशयित चौकशी झाली?
आतापर्यंत आम्ही जे संशयित त्यांचे नावं होते त्यांना बोलवलेलं आहे पोलीस स्टेशनला. त्या पद्धतीने पुढची चौकशी चालू आहे. बघूया त्याच्यातून काय निष्पन्न होतं का.